हाय, मी गेले काही दिवस External Validation ह्या विषयावरती जरा माहिती गोळा करत होतो. आपल्याला जे वाटत असतं की आपल्या लोकांनी छान म्हणावं, चांगलं म्हणावं, ही एक्झॅक्टली गरज आपली निर्माण कशी होते, केव्हापासनं होते? कारण आजकाल पाहिलं तर हा स्वभाव विशेष एक खूप कॉमन आहे आणि खूप वाढतोय. तर या वाचनात मला एक पेरेंटिंगवरती एक आर्टिकल होतं आणि त्याच्यात त्यांनी दिलं होतं की एक लहान मुलगा आपल्या वडिलांसाठी एक चित्र काढतो त्यांच्या वाढदिवसाला आणि त्यांना गिफ्ट म्हणून देतो ते ग्रीटिंग. वडील त्यांना म्हणतात, अरे काय मस्त चित्र काढलंयस, thank you so much, आवडलं मला खूप हे चित्र. हे ऐकून मुलगा खुश होऊन जातो आणि नकळत तिथे External Validation ची सुरुवात व्हायला लागते. इथे त्या लेखकांनी असं सुचवलं होतं की ते चित्र जर का वडिलांच्या हातात पडलं तर त्यांनी, तू हे चित्र काढताना काय विचार केला होतास, तुला का हे चित्र काढावं असं वाटलं, तुला माझ्यासाठी हे चित्र का काढावं असं वाटलं, म्हणजे असं लगेच त्याला समोर बसून त्याचा तास नाही घ्यायचा आहे, त्याचं प्रश्नोत्तर नाही, बोलण्या बोलण्यात तुम्हाला हे फाइंड आउट करायला लागेल आणि तो मुलगा जे सांगेल ते आपल्याला ॲक्च्युली रिफ रिअफर्म करायला लागेल की अरे वा, हा तू छान विचार केलास, हे मला खूप आवडलं, तू काय विचार करतोयस ते. हे जर का तुम्ही त्याला रिअफर्म केलं तर त्याच्या नकळत त्याला स्वतःच्या विचारांवरती कॉन्फिडन्स वाढेल, त्याचा आत्मविश्वास वाढेल, तो स्वतः जे करतोय ते बरोबर करतोय, स्वतः तो जे ठरवतोय ते केल्यामुळे त्याला खुशी मिळते. हे एक इनडायरेक्टली आणि अगदी न म्हणजे प्रिचिंग न करता, त्याला उपदेश न करता त्याच्या डोक्यात हे जाऊ शकतं. आणि ही हळूहळू सुरुवात डेव्हलप करता येते की मुलांनी आपल्या कंपनीत खुश राहण्यासाठी काय काय करावं. कारण मला वाटतं हे आपल्या सगळ्यांना लहानपणापासूनच कुठेतरी हे इनडायरेक्टली आपल्याला सांगितलं जातं, नाही का, चांगले मार्क मिळाले पाहिजेत किंवा तू असंच वागलं पाहिजेस, तू तसंच वागलं पाहिजेस. आणि का? कारण मग आपल्याला काहीतरी गिफ्ट मिळतं, आपल्याला कोणतरी चांगलं म्हणतं. सुरुवात घरात घरातल्या लोकांपासून होते, मग ती तो परीघ वाढतो, मग आपल्याला बाहेरच्या लोकांनी चांगलं म्हणावं ही आपली गरज व्हायला लागते. म्हणाल तर अगदी क्षुल्लक गोष्ट आहे ही, पण किती खोलवर परिणाम ह्याचा आयुष्यात होऊ शकतो. कारण हे होत असतं ना, होत राहतं, होत राहतं, होत राहतं आणि मग ते कधी आपल्या मनात रुजतं की बाबा आपल्याला कोणी चांगलं म्हणत नाहीये, याचा मग आपल्याला स्ट्रेस यायला लागतो. हे हल्ली खूप दिसतंय आपल्याला, सोशल मीडियामुळे तर हे प्रचंड प्रमाणात वाढलंय. ते चुकीचं आहे.
सो आपण आपल्याला खुश करू शकतो, आपण आपल्या कंपनीत मजेत छान राहू शकतो. आपल्याला मित्रमैत्रिणी हवेत, आपल्याला जेन्युन रिलेशनशिप्सही हव्यात, आपल्याला आपली माणसंही हवी आहेत. पण शेवटी जी काही आयुष्याची जबाबदारी आहे ती शंभर टक्के आपलीच आहे. माझ्या आयुष्याची जबाबदारी ही माझीच होती, आहे आणि माझीच राहणार आहे. ती मी दुसऱ्याच्या हातात नाही देऊ शकत की बाबा तू चांगलं म्हण तर मी खुश होणार, तू वाईट म्हणालास तर मी दुःखी होणार, असं नाही करून चालणार. सो External Validation ठीक आहे, असावं, मिळालं तर उत्तम आहे, पण आपण आपल्यासाठी जे काही करू शकतोय आपल्या आनंदासाठी त्याचा आपण विचार केला पाहिजे. त्यासाठी आपण, मला हे राहून राहून वाटतं की आपण आपल्याला प्रश्न नाही विचारत की ॲज अ पर्सन, एक माणूस म्हणून आपण कसे आहोत. आपल्यातही चेंजेस होत असतात, आपण काय आयुष्यभर तसेच नाही राहणार आहोत, पण आपल्यात जे चेंजेस होत आहेत ते आपल्याला कळतायत का? आपण आत्मपूजक होतोय का? हा शब्द थोडा जड आहे, पण नार्सिसिस्ट तुम्ही ऐकलं असेल. अतिशय अतिशय डेंजरस ट्रेट येतो नार्सिसिस्ट होणं. पण ही सुरुवात कुठेतरी अशी लहान वयात होऊ शकते. असं एक इन्सिडेंट झाला म्हणजे तुम्ही नार्सिसिस्ट झालात असा अर्थ नाही आहे. मी सायकॉलॉजिस्ट नाही आहे, मला त्यातलं टेक्निकली किंवा सायंटिफिकली मेडिकली मला कळत नाही आहे त्यातलं काही, पण हे नक्की मला कळतंय की आपल्या आयुष्याची खुशी, आपल्या आयुष्याची काय म्हणतात त्याला दोर आपण दुसऱ्याच्या हातात नाही देऊ शकत की तू म्हणशील तसं त्याप्रमाणे मग मी आनंदित होईन किंवा दुःखी होईन, हे नाही चालणार. सो हे आपण कॉन्शियसली पाहिलं पाहिजे की आपण असे होत नाही ना चाललो आहे, याची जाणीव आपल्याला जर का झाली तर आपण वेळोवेळी आपल्याला करेक्ट करत गेलं पाहिजे. समजा घरच्यांनी, मित्रमैत्रिणींनी कोणीतरी तुम्हाला कधीतरी सांगितलं तू फारच हल्ली सेल्फ सेंटर्ड होत चाललायस, तर ते उडवून नका लावू, त्याच्यावर विचार करा. या गोष्टी काही नकळत होणार आहेत आणि मग त्या हाताबाहेर वाढत जाऊन ते फार वेगळ्या लेवलवर जाईल आणि फार त्रासदायक ट्रेट हा होऊ शकतो. नार्सिसिझम हा एक भयंकर वाईट प्रकार आहे. मी बघा कसा व्यायाम करतो, मी कसा रेस्टॉरंटमध्ये जाऊन छान छान खातो, मी कशी खरेदी करतो, काय कपडे घालतो, मी कुठे फिरायला जातो, हे सगळं सोशल मीडियावरती मग त्या एक्सटर्नल व्हॅलिडेशनसाठी चालू होतं. पोस्ट करणं, तो कंटेंट तयार करणं. तर हा ऑब्जेक्टिव्ह घेऊन तुम्ही सोशल मीडियावरती येऊ नका, असं माझं मत आहे.
आणि सोशल मीडिया जो काय गेल्या दहा पंधरा वर्षात वाढला आहे त्यामुळे तर त्याला खतपाणी रोज मिळतंय. आपल्याला किती लाईक्स आले, आपल्याला कोणी FOLLOW केलं, आपल्याला कोणी कमेंट्स केल्या, हे आपण जर का दर दहा मिनिटांनी ते बघत राहिलो आणि त्याच्यावर आपले मूड आपण बदलत राहिलो तर अवघड होऊन जाईल. ते तसं नाही होऊन चालणार. आणि आज प्रत्येकजण सोशल मीडियावर आहेच जवळपास, आणि असावं. माझा तर आग्रह आहे की सोशल मीडियावर तुम्ही यायला पाहिजे, पण त्याची कारणं वेगळी आहेत. काही गोष्टी शिकण्यासाठी, तुमचं काम लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी, कम्युनिटी बिल्डअप करण्यासाठी, काही नवीन शिकण्यासाठी सोशल मीडिया पाहिजेच. पण या गोष्टींवरही आपण लक्ष ठेवलं पाहिजे आणि ह्यात आपण अडकत नाही ना चाललोय हे फार जाणीवपूर्वक आणि कॉन्शियसली आपण पाहायला पाहिजे, अशा मताचा मी आहे. सो External Validation हा एक खूप महत्त्वाचा मला मुद्दा वाटतोय. मी अजून याच्यावरती माहिती काढतोय, एखाद वेळेस मला छान माहिती मिळाली तुमच्यापर्यंत पोचवता येईल अशी तर मी जरूर एक एपिसोड करीन. पण ही एक तोंडओळख आहे या ट्रेटची जो मला डेंजरस वाटतोय आणि आपल्या रोजच्या स्ट्रेसचा हा विषय होऊ शकतो. कारण नार्सिसिस्ट लोकांची ही एक बेसिक गरज असते की आपल्याला सतत कोणीतरी व्हॅलिडेट करावं, आपल्याला सतत कोणीतरी चांगलं म्हणावं. मला एक वाटतं त्यामुळे की कॉन्शियसली, अगदी जाणीवपूर्वक पालकांनी, पेरेंट्सनी याचा विचार केला पाहिजे आणि आपल्या मुलांमध्ये एक जबरदस्त अनशेकेबल असा कॉन्फिडन्स स्वतःबद्दल हळूहळू तयार करायला सुरुवात केली पाहिजे, which says that you are good enough for yourself. तुला मित्रमैत्रिणी हवेत, लोकं हवेत, पण तू अवलंबून नाही आहेस तुझ्या आनंदासाठी कोणावरती. तुझ्या आयुष्यात तुला जे काय करायचं आहे ते तू स्वतःच्या बळावर करू शकतोस, स्वतः ठरवलंस तर करू शकतोस. स्वतःच्या आनंदासाठी, स्वतःच्या दुःखासाठी सगळ्यात पहिलं म्हणजे तू स्वतः कारणीभूत आहेस. आणि हे लहान मुलांना समजावून नाही सांगता येणार, ते त्यांना कळणंही अवघड आहे आणि समजावता येणंही अवघड आहे. त्यामुळे आपल्या कृतीतनं, डायरेक्टली इनडायरेक्टली, छोट्या छोट्या गोष्टीतनं हे दाखवत जर का आपण गेलो तर हे हळूहळू तसा तो मुलगा डेव्हलप होऊ शकेल असं मला नक्की वाटतं. सो तुम्ही सजग राहा, कॉन्शियस राहा, स्वतःचे स्वतःमधले बदल अगदी उघड्या डोळ्यांनी पहा, त्यावर विचार करा, स्वतःला प्रश्न विचारा. हे फार गरजेचं आहे आपल्या डेव्हलपमेंटसाठी. आपण आपल्यात इन्व्हेस्ट करण्यासाठी आपण एक्झॅक्टली आहोत कोण, आपण बनतोय काय, हे प्रश्न आपण विचारले पाहिजेत आपल्याला. हे पुस्तकी नाही आहे, हे नक्कीच पुस्तकी नाही आहे, हे अगदी रोजच्या आपल्या जगण्यातला विषय हा, आणि हा खूप सिरियसली आपण सगळ्यांनी घेऊया असा माझा हा आग्रह आहे सगळ्यांना. So thank you very much. आणि आपण भेटत आहोतच, परत लवकरच भेटूया आणि गप्पा मारूया. Thank you so much. Bye.